गाईज, ऐकू येते का? आम्ही आता जेवायला थांबलोय. आम्ही बघूनच ते तर भूक लागली, थंडी वाजते आणि पिठलं भाकरी एकदम ऑथेंटिक. तिकडे सर. छान वाटत. कसं आहे जेवण?
त्यालाच घे, त्यालाच घे.
Captured guys, captured. मस्तपैकी खरडा पण आहे बघ. आता आम्ही हे जेवण जेवणार आहे आणि मग तुम्हाला भेटतो. आमचं ताट बघा, एकदम ऑथेंटिक महाराष्ट्रीयन, एकदम गावाकडचं. कांदा, भाजी.
घर पण खूप मस्त आहे.
होय काय, छान आहे.
A few inches later.
Guys का
गाईज, गाय दाखव तिथं.
Guys, guys.
तिनं सात भाकरी खाल्ल्यात गाईज. गाईज, तिनं सात भाकरी खाल्ली.
असू दे, हाच तो माणूस.
तिनं महागाई वाढवली.
गाईजला काय म्हणलीस?
रोज मोदीच्या विरोधात.
काय ही ही सिद्धी द सिद्धी खिलारे गाईला घोडा म्हणते आणि त्यामागे पळत जाते.
आणि एक मुलगी आली आता एक लहान इथं, ती रानडुक्कर म्हणाली.
आणि ती रानडुक्कर.
ही आपल्या देशाची अवस्था आहे. म्हणून गड किल्ले चढा उतरा, गाव गावा खेड्याकडे चला, महात्मा गांधींनी सांगितलं होतं.
कळलं का गाईज?
हा, तिला तिच्याकडे गाय जिला महात्मा गांधी माहित नाहीत आणि कधी सांगितलं विचारत्या, महात्मा गांधी वरनं काठी मारतील का नाही, मग खळखळ करणं तुला आवाज येईल.
मग कळेल महात्मा गांधी कोण आणि काय सांगितलं.
तिच्या ब्लॉक करे. गाय खाली बघा, नाही तर वर तोंड होईल.
खाली बघा नाही तर वर. गाईज, आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललोय. ह्या गडावरती एक वॉटरफॉल आहे, तो आम्ही बघणार आहोत.
एक नाही, खूप आहेत.
खूप आहे तर एक मोठा आहे.
पण आपण एक बघणार आहे. खूप आहेत, पण आम्ही एक बघणार आहे.
हा हा, सरांनी सांगितले की बघा.
ए, सात भाकरी.
बिचारा ब्लॉक नाही हो, blog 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 V V.
blog Blog blog.
Blog वेगळं, ब्लॉग वेगळं.
बरं असू दे, त्यांच्या भाषेत ब्लॉग.
गायज, आपण काहीतरी वाटोळ करू. ब्लॉग.
हा, बस आता.
गाइस, ये छतरी आपने आपने कभी देखी नहीं होगी.
काय सेलिब्रिटी आहे असंच करायला.
गाइस, ये सेलिब्रिटी का आव्हान रहा है.
अरे.
अरे अरे, प्लीज, अरे यार, सर सर.
शेफाली के मर्डर के पीछे इसका हाथ
त्याला चालत नाही, त्याला चालत नाही.
वो मैं नहीं हूँ.
आता हा, तिथं 40+ ग्रुप है.
40+.
और एक कभी भी गिर सकता है.
ओ.
मनोकामना कीजिए कि ये न गिरे.
हा.
गाइस, वीडियो के नाद में आप गिरो मत.
ते म्हणले ही शूटिंग करते, त्यांना काय माहिती आपण इथे लावायला लागलो बिचाऱ्या.
काढण्यात एक नंबर ही ब्लॉगर आहे.
अहो नाही बाबा, काही असं काही नाहीये.
आम्ही दोघी मैत्रिणी.
गाईज, वाईट पडतील, लक्ष द्या.
असं जायचं ना आता?
थांबा थांबा.
वाट बघायची.
सरांना येऊ दे.
सात भाकरी.
तुझ्याकडे बघून वाटत नाही की तू सात भाकरी खायची. नाही नाही, खरं.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
रायरेश्वराची चप्पत.
ओ!
नंतर घरातल्यांनी त्या सांगितलं की त्याला सांग संपलं.
Exposed, exposed.
परत त्यानं अर्धी पाटी भात खाल्लाय.
हा, परत भात
नाही नाही, ज्यांनी खाल्ले नाहीत ना त्यांच्या वाटणीच्या त्यांनी खाल्ले.
हा, त्याचा सत्कार.
सत्कार. गाईज, पुरस्कार आयुष्मान दिलेला आहे. अंशुमन, सॉरी, पुरस्कार अंशुमन ह्याला दिलेला आहे.
मोबाईल अजिबात बघायचं नाही, शांतपणे जेवायचं. पुरी मोबाईल.
आणि मेन मुद्दा असा आहे की पाणी एक कोट पेलेलं नाही.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
पण पाणी पिलं नाही जेवले.
पुरस्कार आयुष्मान.
जेवल्यानंतर
दुसरा अजून एखादा द्या.
अजून एखादा.
आणि ताक पिलं.
40 मिनिटं ताक मला ते लय आंबट लागलं. मी ताक.
गाईज, त्यानं पाणी पिलं नाही त्यामुळे.
आणि ह्याला स्ट्रॉ पण आहे.
हा पुरस्कार अंशुमन, हा पुरस्कार हनुमान. आणि हा
म्हणून मी तिथं तिथं पाणी पिलं त्या याच्याजवळ.
तुला अर्धे भाकरी.
दोन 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 बॉटल.
अगं नाही. कळलं नाही तुला.
जेवल्यानंतर 40 मिनिटानंतर पाणी पितो.
नाही, आता तुला गेला.
ब्लॉगर्सची टक्कर झालेली आहे गाईज. सर आलेले आहेत फायनली.
एक नंबर आणि 20 नंबर. एक आणि 20
Harshal, 1 2 3 start.
Chhatrapati Shivaji Maharaj की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
नमो पार्वती पते, हर हर
महादेव.
हर
महादेव.
हर.
महादेव.
सियावर रामचंद्र की पवनपुत्र हनुमान की भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 वा, पवनपुत्र हनुमानानं आशीर्वाद दिलाय तुला.
डायरेक्ट पाण्याजवळ आलोय आपण.
बरोबर आहे की आणि परत वर जातोय.
हे प्यायचं पाणी आहे आणि असं पाणी, जसं की आमचे सर सांगतात की असं कुठंच मिळणार नाही, इतकं शुद्ध प्युअर पाणी आहे हे. आणि सिद्धी भरतीये पिलं पण. कसं आहे?
गाईज, हा व्ह्यू बघा.
गाईज, माझा एक फोटो काढतोय का कोण?
काढतो. वा.
काय होत जास्त मला मागायला लागणार नाही. आता ऐक, मी कसं उभारणार आहे बघ.
ओ my God, photoshoot. ओ का सर, काय करू नका.
गाईज, पडलो.
नवीन फोटो.
जिंकलेस रे, त्याला कोणी काय बोलायचं नाही.
खूप छान. आम्ही इथनं चोरून घेऊन जाऊ. परत एकदा टक्कर नंबर 2. गाईज, इथं वॉटरफॉल आहे, रिव्हर्स येतोय हा. वाऱ्याच्या वेगामुळे हा वॉटरफॉल असा वर येतोय. तुम्हाला दिसत नसेल डोळ्यांनी, पण आम्हाला दिसतोय. व्ह्यू भारी आहे. ढग परत यायला लागलाय, व्ह्यू जायला लागलाय.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गाईज.
The view guys, the view. अरे अरे गाईज, व्हिडिओ बंद झाला ना, मी मागे मागे बंद झालाय मला. गाईज, हा व्ह्यू बघा, हा किल्ल्याच्या समोरच्या बाजूचा व्ह्यू आहे. कसला भारी व्ह्यू आहे. शांत
A few moments later.
हा, 2 मिनिटं तिथे येऊन थांब थांब.
थांब थांब, बाळ आहे त्यांचं.
6.5 hours later.
Guys, ए अगं लाज वाटते का तुला? त्याचं पण बघून मी आल्यावर. गाईज, सुरू आहे का व्हिडिओ? आम्ही चाललोय घाटावर आणि इथून आम्ही जाणार आहे 12 मोठ्याच्या विहिरीवरती. तिथं छावा मूवीचा जो सीन आहे, जिथं संभाजी महाराज पिंडीची पूजा करतायत तिथं मध्ये, तो सीन मी इथं फोटो टाकेन.
पण एक प्रॉब्लेम झाला की आमचा फोन चार्जिंग नाही आणि चार्जर नाही.
आणि हा, आमच्याकडे प्रॉब्लेम्स काही कमी नाहीत काय, प्रॉब्लेमची कमी नाही आमच्याकडं. तुम्हाला वाटत असेल की तुम्हालाच प्रॉब्लेम आहेत, आमची लाईफ जगून बघा कळेल. आयुष्य का आणले नाहीत मी क्रॉक्स, विसरली मी काही. ही असली अपदा होती मग.
मी हुशार आहे.
काय
एक काय दाखव.
तुम्ही एवढं केलं ना,
काय केलं?
Switch off.
उलटे सुलटे.
स्विच.
गंगाजल पिक्चर मधला आहे का ते?
पळून पळून.
मला हे असं जरा जरा छावासारखं वाटायला लागले जरा.
छावामध्ये पण इथलंच आहे.
कुठलं सीन आहे?
ते नाही का तिथे लास्टला सगळे त्यांना पकडून नेते संभाजी महाराजांना.
तोच आहे का? हा आहे का तो?
तेव्हा तिथला.
छावात पण इथंच झालं.
अरे ते नाही का, ते बघ, तो सीन आठवतंय का तिथं?
हा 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 गाईज, इथं झाले छावाचं.
इथंच झालं.
तोंड बघा, ह्याच्याकडनं मी फोन घेतल्यामुळे बघ की तर.
गाईज, इथं झालेलं छावाचं कसलं भारी वाटतं.
लास्ट सीन आहे माहितीये जिथं संभाजी महाराजांना पकडून नेते, तो वाला इथं झालाय पूर्ण ह्याच्यामध्ये इथं.
हा, कळलं त्यांना. तरी म्हणून म्हटलं सरांना की छावा पिक्चर झालाय का यार.
हा, तिथं तो पाण्यात गेलेला.
मेरा दिमाग से मत खेलना. मस्त ढग झाले ना. गाईज, तुम्ही नाही येऊ शकलात, तुम्ही वेळात बघा. जरा आता इथं बसायचं आणि जायचं. ह्याला काय होतं ग?
पण तिथे जाऊ शकतो खाली आपण, तिथे खाली जाऊ शकतो.
सो गाईज, आम्ही आता आलोय कुठं? बारामोटेच्या विहिरीला, जिथं कुठं ते माहित नाही.
काय तर म्हणलं 12 पडायची वगैरे.
काही काही गाईज.
छी.
त्याच्यासाठी 5000 काढायला लागतं. म्हणलं माणसं 2000 द्यायला नको म्हणते ती.
गाईज, आम्ही आलो इथं बारा मोठ्याच्या विहिरीला आणि इथं झालेलं छावा पिक्चरचं शूटिंग
इथं
आतमध्ये. म्हणजे छावा पिक्चरचा एक सीन इथं शूट झाला होता, जो तुम्हाला माहितच आहे, बघून कळत असणार आहे तुम्हाला.
नाही
येस.
नाही,
ह्याला का घेतले मी?
डोकं चालवतोय.
2000 द्यायला माणसं
इथं बघ, हे बघ आतमध्ये, ते बघ तिकडं, तिकडं पण जाता येत असणार आहे. भाई, या माणसांना भीती कशी वाटत नाही? खाली जायला येते का? ए पोरे. वाव गाईज, आता आम्हाला जर खाली सोडलं सरांनी आमच्या, थांब सरांकडे जाऊया. सर जरा सांगा हो, माहिती
कंटेंट हे काय माड चांगलं.
काय?
हळद.
बर.
हा, 2 मिनिटं फक्त, हे जरा गर्दी कमी होत्या.
तुला कंटेंट चांगला देऊ.
तुम्हाला नेणार आहे, 2 मिनिटं गर्दी कमी होत्या.
बाहेर गाडी उभी आहे नाही, तुझी शूटिंग कर. खतरनाक गाडी, 80 लाख रुपयाची गाडी आहे ती.
होय काय? कुठली?
क्रूज अर्बनिया.
गाईज, हे मला म्हणतायत त्या व्हॅनचं शूट कर.
शूट कर, आतनं गाडीचं सीट बघ. आपण पण एका गाडीत आलोय. तू तिथं जा, त्या गाडीचं शूट कर. खतरनाक कंटेंट आहे ते.
खूप छान आहे. हा, खूप छान आहे.
हा, तिचं भाडं किती आहे माहिती आहे का?
किती?
हे आपली गाडीचं भाडं घेतो 25 रुपये पर किलोमीटर.
हा हा
त्याचं भाडं काहीतरी 70 रुपये का 50 रुपये.
अरे आतमध्ये AC खूप काय काय, recliner
AC आणि कम्फर्टेबल आहे सीट.
चप्पल नाही घातलीस तू, तिथं जाऊ नकोस, ओलाय.
seats,
आता काय तर ज्ञान ज्ञान देणार मला बघ.
recliner seats वगैरे वगैरे.
लय जोरात आहे विषय.
लय छान आहे.
त्यांनी दोन गाड्या आणल्यात ना त्याच्यावर.
त्यांना किती पैसे द्यायला लागले असते. जराशी विहीर घाणच आहे जरा तशी.
ती नव्हे मॅडम, ती बारा मुठ्ठीची विहीर, बारा मुठ्ठीची विहीर म्हणजे.
बघा सर.
हा हा सुनाई. हा, बरोबर. हा हा सर.
बघा.
त्यांनी ठेवलेले पिंड.
ते ठेवणार ना. हा. गाइस, हम जा रहे हैं अंदर विहीर के.
इथं तयार करते.
मग तुम्ही काय पण बोलणार का?
जस्ट इमॅजिन गाइस, इनके साथ.
गाईज, हे बघा, इथं झाले हे शूटिंग. हे काढ ना तो सीन.
ये कुछ अलग दिखा रहा है गाइस.
वा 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 वा, गाईज, बघा बघा.
गाइस.
सुंदर दिसतंय.
जबरदस्त.
तिथंच लोड करून आणायचा का सीन? रेंज नाही तर.
आता हे झूम केलं काय म्हणून व्हिडिओ काढत.
वा वा वा, गाईज, तुम्ही इथे इमॅजिन, मी इथं फोटो टाकेन ना, है ना? काय काय काय? अरे विकी कौशल कुठं, तू कुठं?
म्हणजे का आबरू काढायचं ठरवलं.
तू माझी किती काढलीस? एक मिनिट, बघ की तर.
तिला कळालं नव्हतं.
I don't care. आम्ही आता ह्याचं काय आहे? बघ की तर आम्ही आता कुठं चाललो माहिती का? आत विहिरीच्या आत. Oh my gosh, guys. अंधार अंधार अंधार. यू ओरडला बरं का हळू येऊ. दिसत नसेल काहीच तुम्हाला काही. आपण आता विहिरीच्या सेंटरला आहे गाईस. जसं तुम्हाला दाखवते इथून. हा बघा, इथून आता आपण आलो. इथे तो सीन झाला. फोटो काढू. थांबा, थांब की ग. आणि फोन, ह्याला फोनची काळजी आणि पडलं तर सर बाजूला.
तू काय बाहेरची?
हे बघा गाईस, ही दुसऱ्या साईडची विहीर आहे.
गाइस, ये पड़ जाएंगे गाइस.
पड जाएंगे. फालतू. दिसत नाहीयेस तू. काय ते दिसत नाहीये.
2,000 years later.
So guys, आम्ही आता जेवायला थांबलो.
या माणसाची कलकली बघा.
गाईज, आम्ही इथं जेवायला थांबलो एका हॉटेलवरती. आता किती वाजले तो?
आज संध्याकाळचे बघा 7:47 झाले, यायला लागतंय.
काय सांगणार होतीस तू? काय सांगणार होतीस? मला लॉक केलं असतं त्यांनी आता माहितीये काय? तू कुठं लक्ष आहे तुझं?
एका मैत्रिणीनं या ठिकाणी दुसऱ्या मैत्रिणीच्या आयुष्याशी खेळ केलेला आहे.
अरे असा खेळ खेळू नका.
ह्या भल्या माणसाच्या पायात चप्पल नाही आज.
माझ्या पण नाही, मी पण भला माणूस.
ही भली माणूस चप्पल नाही, या भल्या माणसाच्या पायात चप्पल नाही.
तुमच्या आहे.
आमचा विषय लय हार्ड आहे. आपल्याकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
20 हो 20. सो गाईज, आम्ही आता जेवायला, जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही आता जेवायला थांबलोय सद्गुरू हॉटेल, शुद्ध शाकाहारी आणि नो अजिनोमोटो सांगितलं सर.
मोठं मोठं काय
चालतंय, तुम्ही सांगा.
आज या ठिकाणी उजेड घ्या. अजिनोमोटोमुळे पोटाचे विकार होतात, अगदी पोटाचे आतड्याचे कॅन्सर देखील होतात. आणि आज जेवढे चायनीज सेंटर आपल्या भागात आहेत त्या सगळ्या चायनीज सेंटरमध्ये अजिनोमोटो हा वापरला जातो. त्यामुळे आपल्या आयुष्याशी खेळ खेळणाऱ्या अजिनोमोटोचा वापर ह्या हॉटेल सद्गुरू शुद्ध शाकाहारीमध्ये केला जात नाही. म्हणून आपण सगळ्यांनी एकदा इथे व्हिजिट द्यावी. धन्यवाद.
पण त्यांनी आपल्याला पैसे नाही दिले ऍडव्हर्टाईजचे.
कोणी?
सद्गुरू हॉटेलवाल्यांनी.
तसं नाही, त्यांनी कुठेतरी ऍडव्हर्टाईज बघितलं म्हणतील का नाही की बिना पैशाचे ऍडव्हर्टाईज करणारे अशा.
आम्ही ऍडव्हर्टाईज केली सर या हॉटेलची.
आता जेवण फुकट, चला जेवण फुकट आहे गाईज. सो गाईज, इथं असं काहीतरी बसायची व्यवस्था आहे छान पैकी.
चल की घरी खाय, जेवल्यानंतर घेऊ घरी खायला.
मग होईच की. आणि इथं खायला काय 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 घरातले म्हणतील लक्षात आहे आपण.
घरातल्या म्हणतील तेच की आमच्यासाठी काहीतरी आणा.
काय इथं भरपूर आहे काय पाहिजे.
तेच घेणार जाताना घेतो की.
पेढ घ्यायचं कंदी पेढ बास.
नाही तसले प्रिंकल्स घेते बाहेर त्यावर.
येप गाईज, चलो भेटूया लवकर जेवण झाल्यावर. हा बास, नाटके नाटक. सो गाईज, आम्ही ह्या दोघांना आईस्क्रीम, ह्यानं वादा केलता आईस्क्रीम घेऊन द्यायचं आणि हे मी देते माझे पैसे ते, असं हे एंड होते.
ए
त्यामुळं हे या दोघांवर मी विश्वास ठेवू शकत नाही.
काय म्हणायचं उगाच उगाच सगळ्या गावात लावलं.
ओ सेलिब्रिटी, ओ my God. हे आम्ही आईस्क्रीम घेतले आणि हे बापू कंदी पेढे इथून घेतले.
फोन मध्ये येत नाही.
येस गाईज, भेटते, थांबा जरा, हात दुखायला लागले.
A few inches later.
गाणी असेल माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा, माझी पट हाय गोरी तुझं रूप लय रत सावळ मारून हो गजरा दिलबरा
राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी. लाईट लावा सांगते त्यांना, लाईट लावा. वा! तर काळजात माझ्या मावेना नाही भरवसा म्हणजे नारीला वरती तुमच्या जोडीनं मी फिरतीच्या रंगीला मी झाले राया सोडा तरी तरी चालेना. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, आता वाजले की 12. हळू. गावाची बी गाडी गेली, गावाची बी गेली, आता 12ची गाडी निघाली.
So guys, it's the end of the day, end of the vlog, end of the video.
Guys बोला.
आणि खूप धमाल केली.
गाईज बोला की गाईज.
हा, थांबा, हा, बाय गाईज.
सो गाईज.
कोण तुम्ही एंड करा ब्लॉग. बाय करून इथं कॅमेऱ्याला हात लावा. न करा.
गाईज, ओल्या अश्रूने बाय.